कोणते फळ खाल्ल्याने चष्मा लागत नाही? गाजर, डाळिंब, कलिंगड, ड्रॅगन फ्रूट. उत्तर आहे गाजर. कोणत्या देशात कुत्र्याचे मांस खातात? म्यानमार, जपान, इंडोनेशिया, चीन. उत्तर आहे चीन. गाय किती तास झोपते? 10, 6, 5, 4. उत्तर आहे 4. कोणत्या झाडाखाली झोपल्यावर माणूस मरू शकतो? पपई, आंबा, कडुलिंब, घनेरी. उत्तर आहे कडुलिंब. साप चावल्यावर त्वरित काय खायला द्यावे? तूप, भाकर, दूध, शिरा. उत्तर आहे तूप. जगामध्ये एकसारखे दिसणारे किती लोक असतात? 9, 7, 3, 2.
उत्तर आहे 7. कोणत्या राज्यात सर्वात जास्त विहिरी आहेत? राजस्थान, महाराष्ट्र, तामिळनाडू, गुजरात. उत्तर आहे गुजरात. कोणत्या पक्ष्याचा मेंदू माणसापेक्षा जास्त तीक्ष्ण असतो? पोपट, कबूतर, गिधाड, चिमणी. उत्तर आहे कबूतर. पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पित्त, कॅन्सर, फीट, मधुमेह. उत्तर आहे मधुमेह. कोहिनूर हिरा कोणत्या देशाकडे आहे? भारत, इंग्लंड, अमेरिका, चीन. उत्तर आहे इंग्लंड. कोणत्या देशात सर्वाधिक मुली दारू पितात? Peru, Japan, Bharat, Australia. उत्तर आहे पेरू.
कोणता प्राणी आठवड्यातून एकदा पाणी पितो? वाघ, हत्ती, उंट, शेळी. उत्तर आहे उंट. कोणता पक्षी स्पर्श केल्यावर मरतो? चिमणी, वटवाघूळ, टिटवी, कबूतर. उत्तर आहे टिटवी. एका वर्षात उंदीर किती पिलांना जन्म देऊ शकतो? 200, 300, 100, 50. उत्तर आहे 100. अंडे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? मूतखडा, रक्तदाब, कावीळ, मधुमेह. उत्तर आहे रक्तदाब. कोणत्या देशात प्लास्टिक वापरल्याने तुरुंगवास होतो? चीन, जपान, इस्रायल, स्पेन. उत्तर आहे इस्रायल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.